रामकृष्ण हरी माऊली. आत्ताच आम्ही आज आपला वारीचा दिंडीचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसामध्ये आम्ही सकाळी तुम्हाला माहीतच आहे, लक्ष्मी मंदिर म्हणजे स्वारगेट ते त्या ठिकाणी सासवड जाण्यासाठी आम्ही निघालो होतो. खूप असं अंतर गेल्यानंतर आम्ही आत्ता ज्या ठिकाणी दिव्यघाट सासवडचा चढून या ठिकाणी आम्ही पुढे आलेलो आहोत. आमची दिंडी मागे आहे. पुढे येण्याचं कारण काय तर तुम्हाला सर्वांना की कसा माहोल असतो हे जरा वरी जाऊन वर अंतरावर जाऊन दाखवण्यासाठी मी इथं आलो. तुम्ही जर ही मागे पाहत असाल, तुम्ही कुठं पण बघा, पूर्ण तुम्हाला गोल फिरवून दाखवतो. पूर्ण पब्लिक हे बघा. डोंगरावर माळावर सारीकडंच हा ऐका, पूर्ण सारीकडं जर तुम्ही बघितलं या ठिकाणी पूर्ण असं खतरनाक भीड पब्लिक पूर्ण आहे का बघा, जवळ येऊन दाखवतो आहे का नाही. त्या ठिकाणी माझा विठ्ठल पंढरीचा पांडुरंग सर्व भाविक भक्तांची वारकऱ्यांची वाट बघत कमरेवर हात उभा ठेवून घाटामध्ये उभा राहतो. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी विठ्ठल थांबलेला आहे. ज्या ठिकाणी आता माऊलीची पालखी येते त्या ठिकाणी पांडुरंग येऊन थांबतात. असं कारण आहे की खास तुम्हा सर्वांच्या भेटीसाठी, तुम्हाला पाहण्यासाठी त्या ठिकाणी पांडुरंग इथे येतात. अतिशय डोंगरावर त्या ठिकाणी सासवडचे काही भाविक भक्त माऊलीला नेण्यासाठी येतात, पुणेकर माऊलीला सोडण्यासाठी येतात. सर्वजण या ठिकाणी येऊन खूप असं आनंदमय वातावरण. एवढा मोठा घाट आहे परंतु कसलंच काही वाटत नाही. याचं कारण असं आहे की कसलाही आळस आम्हाला येत नाही. त्याच्यामुळं हा जो नाद आहे ब्रह्मनाद, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम, टाळ मृदंगाच्या संघ खूप मजा मस्ती येते. तर मित्रांनो अतिशय छान असं या ठिकाणी वातावरण आहे आणि आम्ही आलो. आता इथून आम्ही सासवडच्या दिशेने जाणार आहोत. आम्ही खूप असं मी नाही रितेश पुढे येऊन डोंगरावर आलो. तुम्ही पाहता असाल खूप अशी भीड होती, भरपूर भरपूर पब्लिक, पोलीस वगैरे सर्व प्रशासन अतिशय या वातावरणामध्ये गुंतून गेलेलं आहे. तरी सहित कोणालाही काय न होता अतिशय सुखरूपपणे आम्ही या ठिकाणी घाट चढून आलेलो. आता सासरवरच्या दिशेने, आता म्हणजे सासवडच्या दिशेने आम्ही जाणार आहोत. चला मित्रांनो, तर भेटू. कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की सांगा. रामकृष्ण हरी.